नमस्कार मित्रांनो, परत एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच आहे की मी नवीनच ब्लॉगिंगला सुरुवात केलेली आहे. तर माझे दोन ब्लॉग ऑलरेडी माझ्या चॅनलवर आहेत, तर ते तुम्ही बघितले नसेल तर ते पण बघा. आणि आजचा पण आपला स्पेशल ब्लॉग राहणार आहे, तो म्हणजे श्रीदेव मामलेदार ब्रास बँड सटाणा, म्हणजे आपल्याच रमादादाची गाडी, ती आज येत आहे दुर्गा देवीच्या आगमनानिमित्त ओझर शहरात. आणि जसे तुम्ही बाकी युट्यूबर्सना सपोर्ट करता तसं मला पण सपोर्ट करा. मी पण नवीन नवीन ब्लॉग तुमच्यासाठी घेऊन येत राहील. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, पुढचे व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतील. तर चला पुढे.
सगळ्यांनी उदो म्हणायचा आहे, म्हणायचा बोला बाबाईचा, रेणुका देवीचा, एकविराईचा, या मायेचा, जगदंबेचा, महालक्ष्मीचा, सप्तशृंगीचा, काळूबाईचा, तुळजाभवानी आईचा, बोला बाबाईचा, रेणुका देवीचा. मल्हार म्हणे मोती दावे भरू, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून. मल्हार म्हणे मोती दावे भरू, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून. नाव कोणाला होती अशी जीवाला गावाकडची माती, साध घालती पुन्हा नव्याने ती रक्ताची माती. हा गड जेजुरीचे आम्ही रहिवासी, गड जेजुरीचे आम्ही रहिवासी, देवाचा झेंडा ओळखला दुरू, मोती दावे भरू, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून.
उदे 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 आईचा उदे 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 उदे. उदे ग अंबे उदे, उदे ग अंबे उदे, उदे ग अंबे उदे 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 सर्व दिशे मंगळ चढवितो राधांगणी संबळा. तुला ड्युटी दी मोकळी, आम्ही आंब्याचे गोंधळी, आंब्याचे गोंधळी ना आम्ही देवीचे गोंधळी. आहा उदय घरोघरी हिंडतो न गोंधळ आईचा मांडतो, आईचा मांडतो न गोंधळ देवीचा मांडतो. भवानी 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 दिसली ओटी तळी, आम्ही आंब्याचे गोंधळी, आम्ही आंब्याचे गोंधळी, आम्ही देवीचे गोंधळी. आहा सान थोर रेडतो ना आम्ही दैवाशी जाणितो, दैवाशी जाणितो आम्ही दैवाशी जाणितो. गावली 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 मुळमायाची मुळी, आम्ही आंब्याचे गोंधळी, आम्ही आंब्याचे गोंधळी, आम्ही देवीचे गोंधळी. आहा सगळ्यांनी उदो म्हणायचा आहे, म्हणायचा. बोला अंबाबाईचा, रेणुका देवीचा, एकविराईचा, या मायेचा, जगदंबेचा, महालक्ष्मीचा, सप्तशृंगीचा, काळूबाईचा, तुळजाभवानी आईचा, बोला अंबाबाईचा, रेणुका देवीचा, बोला जगदंबेचा.
आणि दगडी छाया मणिमाला. बॅच कंट्रोल हळू. अरे या मंगलाल रंग दिदत हिरवणी पिवला लाल मणिमाला, हिरवणी पिवला लाल मणिमाला. या मंगलाल रंग दिदत हिरवणी पिवला लाल मणिमाला, हिरवणी पिवला लाल मणिमाला. आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला, आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला. अगात महिमा तुझी माऊली वारी संकटाला, अगात महिमा तुझी माऊली वारी संकटाला. आई कृपा करे माझ्यावरी जगवे तोनात सारे, आई कृपा करे माझ्यावरी जगवे तोनात सारे. आंबे गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला ग आंबे गोंधळाला ये. अंबाबाईचा हात धाव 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 धाव. अग गळ्यात घालून गवळ्याची माळ, पायात बांधली चाळ, हात जोडणे करून भागतो उद्धार करणावार. धग धग त्या ज्वालेतून आली तुझ जगन्माता, भक्ती दाटून येते आई नाव तुझे घेता. आई कृपा करी माझ्यावरी जगवे तोरात सारे, आई कृपा करी माझ्यावरी जगवे तोरात सारे. आंबे गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला ग आंबे गोंधळाला ये. अग चौक भरेला माणिक मोती मंडप आकाशाचा, हात जोडणे करुण भावितो उदार करणावासा. अधर्म निर्दारुणी धर्म आई तूच रक्षिला, महिषासुर मर्दिनी पुन्हा दैते ते मातला. आजा भावरी संकट.
भारी धावत येईल करी आजा भावरी संकट भारी धावत येईल करी. आम्ही गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला ग आंबे गोंधळाला ये. अंबाबाई का बोल भवानी मातेचा, भवानी मातेचा. आई उधा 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 उधा. सप्तशृंगी मातेचा, शृंगी मातेचा. उधा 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 उधा. बाई तुले पहिले कोणी देखाव अंबाबाई अंबाबाई. आज आपल्या गावात आई भगवतीचा आगमन सोहळा होत आहे, म्हणजे आपल्या ओझर शहरात हा सुखाचा क्षण आहे. आईसाठी जोरदार घोषणा झाली पाहिजे. सगळ्यांनी हात वरती करून आवाज द्यायचा आहे. बोल सप्तशृंगी माते की. बाई व अंबाबाई व तुले पहिले कोणी देखाव अंबाबाई व. बाई व अंबाबाई व तुले पहिले कोणी देखाव अंबाबाई व. एक गुराखी गाय चारले अवनी गडले उन्हावा अंबाबाई व. एक गुराखी गाय चारले अवनी गडले उन्हावा अंबाबाई व. बाई व अंबाबाई व अवनी गडले उन्हावा अंबाबाई व. बाई व अंबाबाई व अवनी गडले उन्हावा अंबाबाई व.
गाय चारिणी शिनवागड याले झोप लागे गईवा अंबाबाई अंबाबाई गड चढी शिनवागड शिनवागड याले झोप लागे गईवा अंबाबाई बाई व अंबाबाई याले झोप लागे गई अंबाबाई बाई व अंबाबाई याले झोप लागे गई अंबाबाई व अंबाबाई व. नदीच्या पल्ल्यान आईचा डोंगर, नदीच्या पल्ल्यान आईचा डोंगर, डोंगर माथ्याला देवीचं मंदिर, डोंगर माथ्याला देवीचं मंदिर. आम्ही जागर जागर डोंगर माथ्याला, आम्ही जागर जागर डोंगर माथ्याला. हे लल्लाटी भंडार दोर लोटून दे अंगार, अरुण गुण गुण डोंगर येथून होगड देवी दार. हे लल्लाटी भंडार भंडार अरुण गुण गुण डोंगर येथून होगड देवी दार. नदीच्या पाण्यावर आहे ना पूजत, नदीच्या पाण्यावर आहे ना पूजत, तुझ्या नजरेच्या तलावर काळीज पूजत, तुझ्या नजरेच्या तलावर काळीज पूजत. आज आला ग आला ग जीवाच्या गजराला, आज आला ग आला ग जीवाच्या गजराला. हे लल्लाटी भंडार थोडं लोटून दे अंगार, अरुण गुण गुण डोंगर येथून होगड देवी दार. हे लल्लाटी भंडार थोडं लोटून दे अंगार, अरुण गुण गुण डोंगर येथून होगड देवी दार. हे अंबा देवीचा गजर मायेचा सागर, हे भगवंताचा जय अंबा देवीचा गजर भक्तीचा सागर. गणनारीना तुझी वटी मी बारीना, वटी मी बारीना तुझी सेवा करीना, सेवा करीना, तुला घुगऱ्या वाईना, घुगऱ्या वाईना, तुझा भंडार घालीना. वृत लागली लागली हळदीच अंगाला, वृत लागली लागली हळदीच अंगाला. हे लल्लाटी भंडार उरलोटून अंगार, अरुण कोण डकुन डोंगर येचून उघड देवी दार. हे लल्लाटी भंडार उरुण कोण दे अंगार, अरुण कोण डकुन डोंगर येचून उघड देवी दार.